नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तलाठी भरती संबंधित संपूर्ण माहिती दोन हजार सव्वीस. तलाठी पद कसं असतं, भरती प्रक्रिया कशी असते, शैक्षणिक पात्रता, अभ्यासक्रम, पगार, वयोमर्यादा, अर्ज प्रक्रिया आणि अभ्यासासाठी कोणती पुस्तकं वाचावी, ही सर्व माहिती आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत सरळ आणि समजण्यास सोप्या भाषेत पाहणार आहोत. तलाठी भरती संबंधी थोडक्यात. विभागाचे नाव महसूल विभाग. तलाठी पदे ही गट क विभागातील पदे असतात. तलाठी पदासाठी कोणत्याही प्रकारची मुलाखत होत नाही. महसूल जमा करणे, संबंधित रेकॉर्ड ठेवणे यासाठी तलाठी महसूल विभाग अंतर्गत काम करतो. तलाठी पदांची भरती ही सरळ सेवा पद्धतीने होत असते. त्यासाठी उमेदवार किमान पदवी उत्तीर्ण हवा. उमेदवारांना मराठी, हिंदी आणि इंग्रजी विषयांचं चांगलं ज्ञान असणं आवश्यक आहे. राज्य शासनाकडून जाहीर करण्यात आलेल्या सर्व अटी आणि शर्ती उमेदवारांनी पूर्ण केल्या असणं आवश्यक आहे. या अगोदर दोन हजार तेवीस यावर्षी परीक्षा झालेली होती. त्यानंतर परीक्षार्थी तलाठी भरती दोन हजार सव्वीससाठी वाट पाहत आहेत. तलाठी पदासाठी शैक्षणिक पात्रता काय असते? शैक्षणिक पात्रता ही किमान पदवी स्तराची आहे. कमीत कमी तुम्ही पदवीधर असणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त मर्यादा नाही. तलाठी पदासाठी परीक्षा पद्धत किंवा विषय संदर्भ. एकच परीक्षा असते आणि लेखी स्वरूपात परीक्षा असते. सध्या ऑनलाईन स्वरूपात होईल. परीक्षेसाठी विषय मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंकगणित व बुद्धिमत्ता हे विषय आहेत. प्रत्येक विषयासाठी प्रश्नसंख्या पंचवीस असते आणि प्रत्येक विषयाला पन्नास गुण असतात, तर एकूण शंभर प्रश्न व दोनशे गुण असतात. मराठी विषयाचा स्तर दर्जा बारावीचा असतो. इंग्रजी आणि बाकी विषय पदवी स्तर असतो. तलाठी भरतीची प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असते, एम सी क्यू स्वरूपात. वेळ दोन तास. मागच्या वर्षी दोन हजार तेवीस जवळपास एकशे सत्तर कट ऑफ होता. ओपन, ओबीसी जवळपास बरोबर असतो. गुणांची मांडणी: मराठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, इंग्रजी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, अंकगणित व बुद्धिमत्ता पंचवीस प्रश्न पन्नास गुण, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न पन्नास गुण, एकूण शंभर प्रश्न दोनशे गुण. मराठी विषय: समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, काळ आणि काळाचे प्रकार, शब्दांचे प्रकार, नाम, सर्वनाम, क्रिया, क्रियाविशेषण, क्रियापद, विभक्ती, संधी व संधीचे प्रकार, म्हणी, वाक्प्रचारांचा अर्थ, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, हे सर्व मराठी विषय संबंधित घटक आहेत. त्यामध्ये सुद्धा शब्दसिद्धी हा घटक महत्त्वाचा आहे. म्हणजे यामध्ये व्याकरणात्मक घटक येतात, ते काळजीपूर्वक अभ्यासा. दर्जा बारावीचाच आहे, परंतु बाकीच्या सरळ सेवेप्रमाणेच प्रश्न असतील असे समजू नये. त्यासाठी आधीच्या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करावा, म्हणजे लक्षात येईल. प्रश्न विचारण्याची पद्धत, कोणत्या घटकावर कशाप्रकारे विचारतात, त्याची व्याप्ती कुठपर्यंत आहे, हे सर्व तुमच्या लक्षात येईल. जवळपास फिफ्टी पर्सेंट प्रश्न या घटकावर असतात. बाकी वाक्य संश्लेषण संबंधित असतात, म्हणजे म्हणी, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार अशा प्रकारात.
इंग्रजी अभ्यासक्रम: Vocabulary, similar words, opposite words, question tag, spelling mistake, error, part of speech, verb and adverb, sentence tense, active voice, passive voice, one word for group, phrases या घटकावर प्रश्न विचारतात. इंग्रजी व्याकरण आणि इंग्रजी विषयाचा अभ्यास करताना मित्रांनो, लक्षात घ्या, त्यामध्ये जास्तीत जास्त मागच्या प्रश्नांचा अभ्यास करा सरावासाठी आणि सराव पेपर सोडवायचा झाल्यास सुद्धा मागच्या प्रश्नपत्रिका सोडवा. मी सोबत लिंक जोडून दिली आहे, ती बघा. सरावासाठी W W W dot M P S C shock dot इनवर मोफत सराव प्रश्नपत्रिका आहेत, त्याचा उपयोग करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल प्रश्न विचारण्याची पद्धत कशी असते. इंग्रजी विषयाचा अभ्यास करताना मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण सोबत अभ्यासा, म्हणजे मराठी व्याकरणाचा अभ्यास झाला की इंग्रजी व्याकरणाचा अभ्यास करायला घ्या, म्हणजे तुमची लिंक जुळून येईल. अंकगणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचा अभ्यास करताना प्राथमिक अभ्यास मजबूत असणं गरजेचं आहे, कारण सरळ सेवा परीक्षा आहे, म्हणजे बाकीच्या परीक्षेसारखे त्या लेवलचे सोपे प्रश्न असतील असे गृहीत धरू नका. याची पातळी पदवी आहे, त्यामुळे काठिण्य पातळी ही उच्च स्तराची असणार आहे. यामध्ये प्राथमिक अंकगणितावर तुमची पकड मजबूत असणं गरजेचं आहे. गणितीय एकवीस सूत्रे, संख्या घटक, पदावली, कंस याच्यावरती जास्त लक्ष द्या. मसावी लसावी फक्त त्या घटकासाठीच नाहीत, तर त्याची मदत बाकीचे प्रकरण सोडवताना होते, म्हणून तेही लक्षात असू द्या. तशाच प्रकारे शेकडेवारी हा घटकसुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण शेकडेवारी यासोबत तुम्ही सरळ व्याज, नफा तोटा, वयोवारी असे संबंधित प्रकरण हाताळू शकता, हे तुमच्या लक्षात येईल. चुकीचे पद ओळखा, अक्षरमालिका या संबंधित प्रश्नांवर लक्ष द्या. आणि पदवी स्तर आहे, त्यामुळे परत सांगत आहे, प्रश्न खूपच सोपे येतील, बाकीच्या सरळ सेवेसारखे असे समजू नका. गणिताचा अभ्यास हा सरावानेच होतो, त्यामुळे जास्तीत जास्त सराव करा. कमी वेळेमध्ये जास्त गणितं सोडवण्याचा प्रयत्न करा. सामान्य ज्ञान या विषयाची व्याप्ती खूप मोठी आहे, म्हणजे यामध्ये काही ठरलेलं नसतं की कोणत्या घटकावरती किती प्रश्न येणार. तरीसुद्धा चालू घडामोडी, राज्यघटना, अर्थशास्त्र, विज्ञान, इतिहास यामध्ये एक दोन एक दोन असे प्रश्न येतात. तर त्यामध्ये चालू घडामोडीमध्ये जास्त अभ्यास करण्यापेक्षा थोडक्यामध्ये, म्हणजे योजना हा घटक घेतला तर त्यामध्ये योजनेची सुरुवात कधी झाली, त्यासंबंधित घटक, वर्ष, समिती, अध्यक्ष अशा गोष्टी वन लाईनरमध्ये अभ्यासा. पुस्तक हा घटक बघताना त्याचे लेखक कोण आहेत, त्याच्या संबंधित पुरस्कार कोणता आहे, खेळामध्ये संबंधित खेळाडू, त्याचा पुरस्कार भेटलेला आहे का, त्या खेळाची सुरुवात कधी झाली, संशोधन, सध्या चालू घडामोडीमध्ये प्रथम गोष्ट कोणती आहे किंवा महत्त्वाचे पोर्टल असे प्रश्न असतात.
राज्यघटनेमध्ये कलम प्राथमिक स्तरावरती माहीत असू द्या. सूची, आयोग, समिती प्राथमिक माहीत असू द्या. म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री, राज्यपाल यासंबंधित शक्यतो कलम विचारण्यात येतात. अर्थशास्त्रामध्ये लोकसंख्या, योजना आणि बँक हे तीन घटक महत्त्वाचे. विज्ञान या घटकात आले तर सरळ सरळ प्रश्न येतात, नाहीतर लॉजिकल प्रश्न असतो. इतिहासमध्ये सुद्धा प्राथमिक स्तरावर प्रश्न विचारतात, पण बाकीच्या परीक्षांपेक्षा या परीक्षेची प्रश्न विचारण्याची पद्धत वेगळी आहे, कारण यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान पदवी स्तरावर घटक आहे आणि बाकीच्या सरळ सेवा परीक्षांमध्ये बारावी असतो. इतिहासमध्ये कमिशनर केलेली कामं, गव्हर्नर, व्हाईसरॉय यासंबंधित प्रश्न विचारताना त्यांचे काम विचारतात किंवा त्यांचा कार्यकाळ किंवा एखाद्या समाजसुधारकाचे गाव, त्याचे काम, लिहिलेली पुस्तकं, मिळालेले पुरस्कार, स्थापन केलेल्या संस्था, काँग्रेस अधिवेशन, प्राचीन भारत, लोककला, संबंधित उत्सव किंवा पेहराव वस्त्र असे प्रश्न विचारतात. सोबत भूगोलामध्ये महाराष्ट्र, प्राथमिक अभ्यास, नदी प्रणाली, जिल्हा विशेष हे घटक महत्त्वाचे आहेत. आता या सर्वांमध्ये कोणत्या घटकावर किती प्रश्न विचारतील याची पूर्वकल्पना नसते, त्यामुळे तात्याचा ठोकळा किंवा आपल्या नोट्स या सरावासाठी अभ्यासणं गरजेचे राहील. मित्रांनो, कोणतीही परीक्षा देण्यापूर्वी संबंधित परीक्षेचा अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धत माहीत असणं गरजेचं असतं. त्यामुळे हे माहीत होण्यासाठी तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिकेचा आधार घेऊ शकता. यापूर्वीची तलाठी भरती दोन हजार तेवीस टी सी एसमध्ये झालेली होती. त्या प्रश्नपत्रिका आपल्या साईट आणि आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत. तपासून पाहणे. प्रश्न विचारण्याची पद्धत बारकाईने तपासून पहा. घटक तपासा, त्याची व्याप्ती मर्यादा लक्षात घ्या. सोबत तशाच पद्धतीच्या आणखी प्रश्नपत्रिका सोडवण्याचा प्रयत्न करा. आपल्या साईट आणि ॲपमध्ये सरावासाठी प्रश्नपत्रिका मोफतमध्ये उपलब्ध आहेत. तलाठी पदासाठी वयोमर्यादा काय असते? वयोमर्यादा या पदांसाठी अर्ज करू इच्छिणाऱ्या उमेदवारांचं वय हे अठरा ते अडतीस दरम्यान असणं आवश्यक आहे. S C, S T, P W D, O B C प्रवर्गातील उमेदवारांसाठी शिथिलता देण्यात येते. जाहिरातीमध्ये तशा प्रकारची माहिती नमूद असते. नियम अटी वेळोवेळी बदलत असतात. जाहिरात तपासून घेणे महत्त्वाचे राहील. तलाठी पदासाठी पगार किती असतो? विविध जिल्ह्यातील तलाठी टॅलेंटी वेतन श्रेणी नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे रुपये प्रति महिना असतो. संख्या जाहिरातीनुसार आणि तेव्हाच्या वेतन धोरणानुसार बदलू शकते, हे लक्षात घ्या. तलाठी पदासाठी अर्ज कसा करावा? तलाठी भरती अर्ज प्रक्रिया आता ऑनलाईन स्वरूपात असते. अर्जदाराचे स्वतःच्या जीमेल अकाउंटवरून लॉग इन करावे. फॉर्म सबमिट केल्यानंतर त्याच मेलवर माहिती मिळते. तलाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध होते, त्यात परीक्षा दिनांक नमूद असतो. अर्ज करण्याची सुरुवातीची तारीख व शेवटची तारीख नमूद असते. त्या दरम्यान तुम्हाला अर्ज करायचा असतो आणि लगेचच परीक्षा केंद्र निवडायचं असतं. फीस तुम्ही चलनाद्वारे किंवा ऑनलाईन पद्धतीने भरू शकता. किमान कमाल जाहिरातीपासून दोन ते तीन महिन्यांपर्यंत कालावधी मिळतो परीक्षेसाठी. मागे पुढे होऊ शकतं, याची नोंद घ्या.
तलाठी पदासाठी अर्ज करण्यासाठी कागदपत्रे काय लागतात? तलाठी भरती अर्ज करण्यासाठी लागणारी कागदपत्रे जाहिरातीमध्ये नमूद असतात, तरीसुद्धा खालीलप्रमाणे: पदवी प्रमाणपत्र, degree certificate plus M S C I T, Maharashtra अधिवास प्रमाणपत्र, domicile, Aadhaar card number, updated O T P verified, non criminal, non criminal, जवळच्या कालावधीत काढलेला फोटो, कलर. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर संबंधित पावती प्रिंट जपून ठेवावी. कागदपत्र तपासणी वेळेस काही अडचण निर्माण झाल्यास तुम्ही फॉर्म भरल्याचा तो एकमेव ग्राह्य पुरावा असतो. सदरील माहिती ही मागच्या जाहिरातींनुसार आणि इंटरनेटवरील माहितीवरून घेतलेली आहे. यामध्ये जाहिरातीनुसार अर्ज करण्याची पद्धत, पगार भत्ता, कागदपत्रांची पूर्तता कमी जास्त असू शकते. बाकी अभ्यासक्रमात कसलाही बदल अजून तरी झालेला नाही. जाहिरात येईल तेव्हा जाहिरात तपासावी, तीच माहिती अधिकृत असते. सदरील माहिती ही फक्त तलाठी पदाची संकल्पना स्पष्ट व्हावी या उद्देशाने प्रसारित करत आहोत. तलाठी भरती पुस्तक कोणती वाचावी? मराठी व्याकरण, बाळासाहेब शिंदे. इंग्रजी व्याकरण, बाळासाहेब शिंदे. अंकगणित बुद्धिमत्ता, सतीश वसे, आरगुडे सर. सामान्य ज्ञान, तात्याचा ठोकळा किंवा स्पर्धा परीक्षा नोट्स. मित्रांनो, तलाठी भरती ही गट क ची प्रतिष्ठेची परीक्षा असून शिस्त, सातत्य आणि सराव हेच तिच्या यशाचं गमक आहे. ही भरती प्रक्रियेतील सर्व अधिकृत माहिती जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतरच निश्चित होते. म्हणून जाहिरात आल्यानंतर तिचे नियम, अटी आणि पात्रता नक्की तपासा. तलाठी भरती दोन हजार सव्वीस बद्दलची ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.